जिल्ह्यातील ग्रामपंचायत स्तरावर काम करणाऱ्या ग्रामरोजगार सेवकांनी विविध मागण्यांसाठी आज शुक्रवारी जिल्हा परिषद कार्यालयासमोर धरणे आंदोलन करीत मुख्य कार्यकारी अधिकारी यांना निवेदन सादर केले. याबाबत ग्रामरोजगार सेवक संघटनेच्या वतीने जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रणधीर सोमवंशी यांना निवेदन दिले. त्यात म्हटले आहे की महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण हमी योजनेतील विविध कामे शासनामार्फत राबवण्यात येत असतात. त्या कामावर तसेच मजुरांवर नियंत्रण ठेवण्याचे काम ग्रामरोजगार सेवक वेळोवेळी करत असतात. त्याचप्रमाणे नरेगाच्या कामातही ग्रामरोजगार सेवकाची मदत घेतली जाते. काम करीत असताना ग्रामरोजगार सेवकांना अनंत अडचणींचा सामना करावा लागत असतो. त्यामुळे मासिक वेतन देण्यात यावे, मुख्य कार्यकारी अधिकारी यांचे नियुक्तीपत्र मिळावे, प्रवास भत्ता त्वरित मिळावा, तसेच दुष्काळग्रस्त जिल्हा असल्याने जास्तीत जास्त नरेगाची कामे उपलब्ध करून देण्याची मागणी निवेदनात करण्यात आली आहे. आंदोलनात राज्याध्यक्ष राजू देसले, तळोदा तालुकाध्यक्ष रूपसिंग चौधरी, अक्कलकुवा तालुका अध्यक्ष सुभाष पाडवी, नवापूर तालुका अध्यक्ष अमरसिंग गावित, शहादा तालुका अध्यक्ष रामदास चौरे, धडगाव तालुका अध्यक्ष रोहिदास पवार आदींसह जिल्ह्यातील ग्रामरोजगार सेवकांनी सहभाग घेतला.
नंदुरबार जिल्ह्यातील ग्रामरोजगार सेवक म्हणून अक्कलकुवा तालुक्यातील सुभाष पाडवी म्हणून मी ग्रामरोजगार सेवकांचे अध्यक्ष म्हणून काम पाहतो. तर ग्रामरोजगार सेवकांना टायमावर मानधन वेळेवर भेटत नाही, मानधन वेळेवर भेटत नाही. परत DA bill जो असतो, DA bill असतो ते दरमहा असतो 200 रुपयेप्रमाणे, तो आम्हाला टायमावर भेटत नाही. आणि जे आम्ही काम करतो त्याच्यावर मेंढेजप्रमाणे आम्हाला जो मानधन भेटतो तो मानधन आम्हाला टायमावर भेटत नाही. म्हणजे 6 महिने किंवा 12 महिने होऊन जातात किंवा 3-2 वर्ष बी होऊन जातात, तोपर्यंत आम्हाला मानधन वेळेवर भेटत नाही. म्हणून आम्ही सर्व ग्रामरोजगार सेवकांनी तो पूर्ण 6 तालुक्यातील सर्व ग्रामरोजगार सेवक तळागाळापासून काम करणारे आम्ही एकत्र झालो आहे. कारण की आमचं जे आमचे मानधन काम केलेलं आहे ते मानधन वेळेवर भेटावं हे आम्ही प्रशासनाला कळवणार आहे. याबद्दल आम्ही 2 शब्द सांगतो इच्छितो.